अंभोरे परिवाराची आनंदात संपूर्ण भारतात धम्मसहल यशस्वी. अंभोरे परिवाराकडून मानवसेवा अबालवृद्धांसाठी भोजनदानाचे आयोजन. नाशिक. मानवसेवा वृद्धाश्रम केअर सेंटर येथे आज अंभोरे परिवाराकडून संपूर्ण भारतात असलेल्या धम्मपीठांचे स्वतः भेट देऊन धम्म जाणून घेण्यासाठी काढलेली धम्मसहल आनंदात निर्विघ्न पूर्ण झाली. आज संपूर्ण महाराष्ट्रात वयोवृद्ध तसेच मानसिक रुग्णांच्या सेवेसाठी अग्रेसर असलेले मानवसेवा वृद्धाश्रम केअर सेंटर येथे नांदेडवरून नाशिकमध्ये येऊन येथील वृद्धाश्रमास भेट दिली. काही तास या वयोवृद्धांची सेवा करून या 87 मनोरुग्ण व वयोवृद्धांसाठी भोजनदानाचे आयोजनही केले. या संपूर्ण धम्मसहलीत मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे आणि संपूर्ण भारतभर धम्मसहलीसाठी प्रवास करताना हेच आम्ही शिकलो, अशी प्रतिक्रिया अंभोरे परिवाराने यावेळी दिली. यावेळी मानवसेवा केअर सेंटरच्या संचालिका सौ ललिता नवसागर तसेच संचालक TL Navsagar यांच्या वतीने भूमिपुत्र फाउंडेशनचे संस्थापक आणि व्याख्याते विनोद नाठे यांचे या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा पूजन करून उपस्थित मान्यवरांचे स्वागत सत्कारही करण्यात आले. सोबतच नाशिक शहरातील प्रसिद्ध ॲडव्होकेट तसेच गायक मधुकर नाठे, भाऊराव वानखेडे, विजय इंगळे यांनी आपल्या सुमधुर आवाजातून या वयोवृद्धांसाठी हिंदी मराठी गाण्यांचा नजराणा पेश करून संपूर्ण वातावरण मंत्रमुग्ध केले.
यावेळी उपस्थित PH अंभोरे, सौ लक्ष्मी अंभोरे, चंद्रकांत अंभोरे, विलास सूर्यवंशी, बळीराम धनसावंत, शेषाताई धनसावंत, सौ जनाबाई मोरे, दीक्षा वनघरे, पुंजाराम खंडारे, ज्ञानेश्वर नवसागर, उषा नवसागर, विजय इंगळे, प्रज्ञा इंगळे, प्रकाश भालेराव, हिरालाल बडगुजर, भाऊराव वानखेडे, BR Thorat, Aarti Thorat, Kantabai Thorat, Pushpabai Nikam, Bharat Jogdand सह अनेक नागरिक उपस्थित होते.
घेतला, कारण बाबासाहेबां प्रचंड हुशार व्यक्ती. अहो, ते नुसते भारतातला हुशार विद्यार्थी नव्हते, अमेरिकेतला सुद्धा सगळ्यात हुशार विद्यार्थी. म्हणजे ज्यावेळेस त्यांनी PhD केली अर्थशास्त्रावर, तर त्यांनी जो प्रबंध PhDसाठी द्यायचा असतो, त्यांनी इंग्लंडला तिथं त्या कोलंबिया त्या युनिव्हर्सिटीमध्ये जो हे दिला, प्रबंध दिला, तिथल्या गव्हर्नमेंटनी तो प्रबंध पुस्तक म्हणून छापला. The problem of rupee पुस्तक म्हणून छापला. म्हणजे आज ज्या समस्यांना आपण सामोरं जातोय त्याच्यावर सोल्युशन बाबासाहेबांनी तेव्हा दिले. विचार करा तुम्ही. मग असे बाबासाहेब ह्या जाती धर्माच्या विळख्यात कधीच अडकून राहू शकत नाही आणि त्यांना जात धर्म मान्यच नव्हता. परंतु त्यावेळेस ते नष्ट करणं तेवढं शक्य नव्हतं आणि त्यांचं आयुष्य किती राहिलं असतं, तो लढा त्यांना जिंकता आला नसता. आणि जर त्याच धर्मात राहून जर तुम्हाला स्वातंत्र्य दिलं असतं, ते परत हिरावून घेतलं असतं.
मानवसेवा वृद्धाश्रम चालवत असताना बऱ्याच ठिकाणी मी जात असतो आणि माझ्याबरोबर इतर धर्माचे बरेच जैन, मारवाडी, इतर समाजाचे बरेच माझे मित्रत्व असतात आणि त्यावेळेस मी त्या कार्यक्रमाला त्यांना आवर्जून विनंती करीत असतो की चला माझ्याबरोबर, आणि ते येतात माझ्या विनंतीला मान ठेवून. आणि तिथे गेल्याच्या नंतर काही आमचे धम्मबांधव ज्या महामानवानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला नागपूर या ठिकाणी 22 प्रतिज्ञा ह्या धम्म देताना त्यांनी दिलेल्या आहेत, त्या मला असंच विचारायचं की ह्या सर्व समाजासाठी दिल्या का वैयक्तिक अंगीकारण्यासाठी दिल्या, याच्याबद्दल दोन शब्द तुम्ही व्यक्त करावा.
पहिलं आपण धर्म किंवा ह्या ज्या काही प्रतिज्ञा आहे या धर्म म्हणून डोक्यावर मिरवण्यासाठी नाही आहे, त्या जगण्यासाठी आहे. त्या जगल्या पाहिजे. मी नेहमी सांगतो, धर्म जगा, धर्म परिधान करा, धर्मच होऊन जा तुम्ही. ही अपेक्षित आहे बाबासाहेबांनी. पण आपण काय केलं? बरं, मग आपण बौद्ध धर्म स्वीकारला, बाबासाहेबांनी दिला, आपण स्वीकारला. बरं, मग त्या बौद्ध धर्माबरोबर तुम्हाला पंचशील दिलं, ते का नाही स्वीकारलं?
पंचशिलाचं कोण पालन करतोय? मी नेहमी सांगतो, जो पंचशिलाचं पालन करतो त्यालाच गौतम बुद्धांना त्यांचं नाव घेण्याचा किंवा त्यांचं बुद्ध शरणं गच्छामी म्हणण्याचा अधिकार आहे. आणि मी अजून एक तुम्हाला सांगतो, आंबेडकरवादी आपण जे म्हणतो ना आंबेडकरवाद वगैरे, अरे जो प्रज्ञा, शील, समाधी आणि जो शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या नियमांचं जो पालन करतो तो प्रत्येक जण आंबेडकरवादी आहे. आणि आंबेडकर हा वेगळा असा काही जात किंवा धर्म नाही आहे, तो एक विचार आहे. तो कोणत्या जाती धर्माचा माणूस आहे तो आंबेडकरवादी राहू शकतो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.